राजकीय नेते, बॉलिवूड सेलिब्रेटी, सगळ्या दिग्गजांची हजेरी, पहा कोण कोण पोहोचलं शपथविधी कार्यक्रमाला. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा आज मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडणार आहे. devendrafadnavis हे मुख्यमंत्रीपद तर eknathshinde आणि ajitpawar हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर महायुतीकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. या सोहळ्याला देशभरातून राजकीय नेते, बॉलिवूड सेलिब्रेटी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. भाजपकडून महायुती सरकारच्या शपथविधीसाठी महत्त्वाच्या नेत्यांना शपथविधीचे आमंत्रण देण्यात आलेलं आहे. देशातील बड्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना, प्रमुख नेत्यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. भाजप प्रशासित राज्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. निमंत्रितांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, हरियाणा अशा महत्त्वाच्या राज्यांचा समावेश आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा, गुजरात मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, अरुणाचल CM Pema Khandu, Uttarakhand मुख्यमंत्री पुष्कर धामी यांच्यासह भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सोहळ्यासाठी मुंबईत दाखल होत आहेत. सलमान खान, शाहरुख खान, सचिन तेंडुलकर हे देखील आझाद मैदानात पोहोचले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.